मित्रांनो, पुसेगावचा गुलाल ज्या बैलाच्या अंगावर पडतो लकी मानला जातो, हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. जर वडगाव हवेलीचं मैदान पाहिलं तर या मैदानात द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक पटकवलेला रोमन आपल्याबरोबर आहे आणि खऱ्या अर्थानं सेवागिरी महाराजांचा जो गुलाल कशा अर्थानं लकी आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. सांगा.
आमचं नियोजन झालं तो 5-6 दिवसापूर्वी की सासवडचा बादल आणि ही गाडी हाणायची, त्या नियोजनानुसार चालतो. आम्हाला माहिती होतं की आमची गाडी कशी पळून दे. पहिल्यांदा गटाला उलट्या खांद्यावर पळवली, रोमन उजवीनं पळवला, तो डावीनं पळवला, कारण गाड्यात त्या गटात दोनच गाड्या होत्या, रोमनवर गाडी नव्हती म्हणून रोमन आतनं पळवला. आणि शेमीला काय 3 नंबर तास आला तिथं काय विशेष नाही, म्हटलं शेमीला गाडी आपली लागली, 3 नंबर तास आला तिथं राहिली. फक्त 1 नंबर तास आज जी आहे ती जर 1 2 नंबर किंवा 3 नंबर जर आहे, 2 नंबरला जरी गाडी असती तर आम्ही आज पण एकच नंबर करणार, एवढा कॉन्फिडन्स होता. तरीसुद्धा आम्हाला एवढी गॅरंटी होती की पहिला दुसरा तिसरा ह्या नंबरात आपण शिरणार, कोण किती पाहिला तर, कारण आपला रोमनवर तेवढा विश्वास आहे. अंधार पडला की 4 उड्या 100% जादा, आणि बादल काय पब्लिकचा बेतात बादशाह आहे, त्यामुळे काय विषय नाही, बादल पाहिला
पब्लिकनं आत्ता बादल पडाल. बरं, तुम्ही सांगा, पडला म्हणजे गुलाल पुन्हा एकदा मधी ट्राय केला, मध्ये एकदा आपण जशी मुलाखत घेतली की महाराष्ट्राचं लक्ष होतं की दुसऱ्यांदा काय करणार, काय वेळेस पराभव झाला आणि ते आपण मान्य बी केलं होतं की पराभव होणार, पण त्याच्यानंतर तिसऱ्या मैदानात पुन्हा एकदा गुलाल, तीही मोठ्या मैदानात 2 नंबरचा मानकरी.
हो, आज 2 नंबर केला. परवाच्या मैदानात सीमेला मार खाल्ली, पण आम्ही काय एवढं खचून गेलो नाही, कारण की काय हार जीत होत राहते, त्यामुळे काय एवढं टेन्शन घ्यायचं नाही. पण आज नवीन जोशानं आलो आणि आज आपण द्वितीय क्रमांकासाठी मानकरी ठरलो.
त्रास देतो का म्हणजे इद्रा बैल आहे लय
जागेवर शांत आहे, पण बाहेर आला की इद्रा बैल आहे.
नाही नाही त्रास असा काय नाही, एवढा त्रास काय नाही, फक्त धरणार करणारी जेवढी आमची 4 जण आहेत तेवढी असली की काय टेन्शन नाही. फक्त लय लोक मागं दंगा वगैरे केला असं काय एवढा फार त्रास देत नाही.
सीमेला लय अटीतटीची लढत होती त्यावेळेस कमालीची गाडी.
नाही नाही शेमीला काय आम्हाला माहिती होतं आमची गाडी 110% राहणारच गाडी, कारण गाडी 3 नंबर पाठी होती, गाडी सव्वाच्या म्हणजे 9.25 रोमन डावीनं बादल उजवीनं, त्यामुळं काय विषय नव्हता, गाडी लागणार होती. जिथं नाव 3 नंबरला पुकारलं तिथं म्हणजे गाडी लागली आपली.
हा
हा, कोण जरी शेमीला पाहिला असतं गाडी आमची लागलीच असती
चांगला. आणि बादल अनुभवी बैल असल्याचा फायदा खूप झाला.
100%, कारण काय दोन्ही कांदी बाहेरनं पळणारा बैल आजपर्यंत बकासूर त्यानंतर अशी कमीच आहेत मोजकीच बैल की दोन्ही साईड बाहेरनं पळतात. त्यातला बादल एक आहे, पण गटाला डावीनं पळाला, शिमीला उजवीनं पळाला, फायनलला उजवीनं बाहेरनं पळाला.
तुम्ही काय सांगाल विजय आणि गुलाल? कारण काय होतंय, ज्या वेळेस पराभव होतो, मोठं यश भेटतं पुसेगाव सारखं आणि त्याच्यानंतर पराभव होतो आणि परत एक मोठं यश, कसा एकदम बैलगाडी क्षेत्र खालीवर खालीवर शिकवतंय.
बैलगाडी क्षेत्र असं आहे की यश येतंय पण आणि यश जातंय पण, पण खचून जायचं नाही, परत नवीन जोशान तयारी करायची, परत एकदा मैदानात यायचं, पण मागं सरायचं नाही.
आणि हे तुम्ही आज केलेलं आहे.
आज परत आम्ही एकदा सिद्ध झालो.
हा
परवा मार खाल्ला, आम्ही मान्य केला, मार खाल्ला का तर मार खाल्ला.
हा
आज परत एकदा गुलालात राहिलो.
हा.
त्याबद्दल
गाडी खाली गटाला नेताना बादल उजवीला, हा डावीला नेली होती गाडी. तिथं गेल्यावर फुडली, हा उजवीला टाकला आणि तो डावीला टाकला. असं नियोजन पाहिजे आणि बादल दोन्ही साईड बाहेरनं पळतो, त्यामुळे आम्हाला आज 100% इथं नियोजन केलं आणि त्या पद्धतीने ते साध्य झालं. गाडी फायनलला राहिली आणि 2 नंबर केला.
जसं मी तुम्हाला म्हटलेलं आपल्या मुलाखतीत झालेलं आहे की गाडी घरची पळणार गावची, पण कधी कधी पुढून बी पळणार.
फुटून पण पळणार. कसं रान जसं आहे आणि सरदार जरा थोडा आजार आहे, त्यामुळे रान बघूनच पैरा इथून पुढं गाडी पळणार. रान जिथं कठीण आहे, चांगलं आहे, तिथं हाही घरची गाडी पळणार.
विशेष कौतुक बादल विषयी तुम्ही सांगितलं, अनुभवी बैल आहे, त्यानं आज फायनलला कड सांभाळली म्हणून एक चांगल्या प्रकारचं यश भेटलं.
कड पब्लिक पळूनच देत नव्हतं. कडनं पळायचं म्हणजे कोणत्याही पण बैलाचं काम नाही. आलं का? बकासूर नंतर हा बैल दुसरा असेल की एक नंबर म्हणजे साईड सांभाळून पळतोय, चांगली गाडी पळाली.
बादल.
हा बादल सासवडचा.
बर, काय या यशानं काय कळलं? ह्यांनी सांगितलं तसं की बैलगाड्यात यश आहे, परत अपयश आहे, परत यश आहे.
नाही, यश अपयश हे होत राहणार, कारण हार जीत आहे. दोन पैलवान येणार, एक पडणार, एक लढणार, ही होतच राहणार. काय हार जीत आहे, कोण कोणाची गाडी कधी मारू शकत. आता जी गाडी आज एक नंबर केला ती कुणाच्या ध्यानीमनी सुद्धा नव्हतं की ती गाडी एक नंबर करेल. पण त्यांचं फक्त महत्वाचं की त्यांचं टायमिंग चांगलं, तिन्ही फेरा गाडी 3 नंबर तासानं पळाली, त्यामुळे टायमिंग चांगलं आणि गाडी एकच नंबर पळाली त्यांची.
त्यांचं विशेष कौतुक. मग त्यांचं विशेष कौतुक आहे. साडे
100% विशेष, कारण एवढ्या लांबून काल आली होती दुपारी, आज त्यानंतर कुठेतरी ती मुक्कामाला होती आणि आज सकाळी पहाटेची इथं आली आणि त्यांच्या पाठीमागं 9 म्हणजे नऊ जणच आले त्यांच्या पाठीमागं, तरी सुद्धा त्यांनी लय मोठं यश मिळवलं की कुणाच्या ध्यानीमनी सुद्धा नव्हतं.
बरोबर.
आज सुद्धा पुसेगावसारखं प्रत्येक जण मुंबईतनं इकडून तिकडून सगळं पर्यटन करून आली ती, तरी सुद्धा त्या गाडीनं शिमील सुद्धा चांगल्या गाड्या मारल्या.
हा,
त्यांचं अभिनंदन. मूर्ती लहान आणि कीर्ती महान करून गेली ती.
पुसेगावात जसा तुम्ही चमत्कार केला तसा त्यांनी आज केला.
हा केला तसा इथं चमत्कार केला.
बघा मित्रांनो, असं प्रत्येक मैदानात कोण ना कोणतरी चमत्कार करत असतो, म्हणून बैलगाडी क्षेत्र चमत्काराने भरलेला आहे. पुसेगावचा हिंदकेसरीचा मानकरी दुसऱ्या मैदानात पराभव होतो, पण परत पराभवान न खचता परत उभा राहतो नंदी आणि पुन्हा एकदा गुलालात राहतो. मित्रांनो, रोमन बरोबर पळाला बादल आणि एक अनुभवी बैल असण्याचा फायदा झाला. मी त्यांना विचारलं तर ते म्हणले अनुभवी बैल होता, कडनं पळणारा, म्हणून हे यश भेटलं. काय सांगाल तुम्ही?
बैल पब्लिकचा तर फेटच आहे ना आपला, <clears throat> त्यामुळे काही अडचणच नाही आहे. आणि गाडी चांगली पडली.
आणि गाडी चांगली पडली.
हो,
कसा पायरा तुम्हाला सापडला? कारण ते म्हणत होते घरचाच साज आणायचे.
त्या दिवशी बकासूरच्या शेमीत पळाला होता का, त्यावेळेस ती गाडी बघितली होती आपण. त्याच्यानंतर म्हणलं आपल्याला बैल तो चालतोय, मग ते आमचे मावस भाऊ आणि विकास ह्या दोघांनी पायरा तो केला.
त्यांनी केला.
हो.
कारण काय ते म्हणत होते घरचा साज पळवायचा, म्हणून मी तुम्हाला आल्याला म्हणलं होतं, तुम्हाला कसं जळलं ते?
हो.
कारण हिंद केसरी जोडी आहे तशी पळणार होते, पण त्यांनी बादलचं विशेष कौतुक केलं की कडनं पळणारा बैल आत्ताच्या पूर्ण स्थितीत बादल आहे.
पब्लिकने तो दोन्ही खांदे फिटच पळतोय, पण पब्लिकला असल्यावर ते आतल्यापेक्षा जास्तच पळतो. फक्त आत्ता काय झालं, रशिमीला फायनलला बैल सोडणाराच्या हातातून सुटला नाही, नवीन होता सोडणारा रफिक, त्या एक नंबरच्या गाडीवर सोडा गेल्यामुळे गोळ झाला आता.
ड्रायव्हर कोण होतं?
आप्पा ड्रायव्हर कारोंडे.
बरोबर, नेहमीच तुमच्या ह्याच्या असणार, आदत असणार.
हो, ते आदतपासूनच आणतात गाडी.
हो, काय हो सांगाल, म्हणजे एकंदरीत गाडी तर नेहमीच सगळ्या मैदानात राहिलेला आहे बादल, भरपूर वर्ष पळतोय, पण आज एक वेगळी जोडी पळाली आणि स्पेशल हिंद केसरी बैल घेऊन पळालाय, मग ते कशा पद्धतीनं तुम्ही बघताय आजचा विजय?
हो. बैलाचं तर काय आता आनंद तर भरपूर झालेला आहे. बैल तर चांगलाच पळतो नाही का बादल, त्याची काय अडचणच नाही.
काय नाही रोमन तर म्हणतोय, कारण कसं
हा रोमन तर एक नंबर चांगलाच पळला ना, तो पळल्याशिवाय तर नाही ना झालं, म्हणजे दोन्ही पळले म्हणून तर गाडी राहिली ना.
हा कसं आहे पण तो बैल एक तुमचा जो एक आपण जोडीदार म्हणून बैलाचा जोडीदार
बैल तो गाडी चांगली असेल तर सोडतच नाही बैल.
सोडत नाही ना.
हो, बैल चांगलाच पळतोय तो.
हा मित्रांनो, ह्यांची जादा आज मुलाखत घेत नाहीत, सगळे पूर्ण टीम आहे, टीमचं मोठं यश असतं आणि बैल बळत असतो, पण ही सगळी टीम पाठीमागं असते म्हणूनच यश भेटत राहतं. वडगाव हवेली मोठं मैदान भरलं, यामध्ये द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक भेटलं रोमन आणि बादल.